ताईंनी एकतर अ, शेतकऱ्यांचे तर बिलं थकीत ठेवलेत, पण अ, ऊसतोड मजुरांच्याही ताईच्या कारखान्याला बिलं थकीत आहेत. ताईंना जो स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब, जे की आज जिल्ह्याचं आपल्या दैवत आहेत, जिल्ह्याचं नाही तर महाराष्ट्राचं दैवत आहेत, यांचं एक काळीज असलेला कारखाना, ज्याच्यामध्ये मुंडे साहेबांचा जीव की प्राण होता, असा कारखाना ताईंनी बंद पाडला. त्या कारखान्यामध्ये ऊसतोड मजुरांचे अनेक बिलं थकली, शेतकऱ्यांची बिलं थकली, शेतकऱ्यांना अनेक त्रास झाला आहे. आमचे जवळचेच मित्रांनी काही दिवसापूर्वी अ, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर त्याच्याविषयी आंदोलनही केली. आंदोलनं करूनही त्यांना त्यांना पैसे भेटले नाही. आमरण उपोषण पर सहपरिवारासोबत आमरण उपोषणही केली, तरीही त्यांचे बिलं मिळत नाहीत आज. जे की स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब हे जे ऊसतोड महामंडळ आहे ते मुंडे साहेबांच्या नावाने आहे आणि ते ताई ताई चालवत आहेत. आणि मुंडे साहेबांच्या नावानं जे मंडळ आहे आणि त्यांच्याच जर कारखान्याकडे जे बिलं अडकले असतील ते बीड जिल्ह्याचं किती मोठं दुर्भाग्य आहे की एवढ्या मोठ्या व्यक्तीच्या नावाचं मन महामंडळ असूनही ताईंनी अ, त्यांचे बिलं, शेतकऱ्यांचे बिलं अडकले, ऊसतोड मजुरांचे बिलं अडकले. मग हे किती मोठं आपल्या जिल्ह्याचं दुर्भाग्य आहे हे आम्ही मानतो. ऋतुराज महेंद्र वाघमारे, आम्ही प्राध्यापक शिवराज बांगर सरांचे अ, कार्यकर्ते आणि अ, बांगर सरांच्या मार्गदर्शनाखाली व नेतृत्वाखाली आदरणीय अ, बजरंग बाप्पा सोनवणे यांना विजयी करण्यासाठी आम्ही भरपूर अ, ठिकाणी तालुक्यातील युवकांशी संवाद साधला व ऊसतोड मजुरांशीही संवाद साधला. यामध्ये आम्हाला असं कळून आलं की यावेळेस हा सामान्य ऊसतोड मजूर व सामान्य शेतकरी हे हे बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. जरी कुणी कुठले नेते कुठेही फुटले असले तरी बजरंग बाप्पा यांच्या पाठीशी सामान्य जनता व जिल्ह्यातील शेतकरी आणि अ, या ठिकाणचा ऊसतोड मजूर आहे. आणि या जिल्ह्याला आता एक नवीन चेहऱ्याची गरज आहे आणि एक विकास विकास विकासासाठी एक नवीन व्यक्तीची गरज आहे. त्यामुळं आम्ही यावेळेस ठरवलेलं आहे, लाखो के लीड से बजरंग बाप्पा बीडसे. जय हिंद, जय महाराष्ट्र.